शेतकऱ्यांचे प्रश्न नवं तंत्रज्ञान आणि वास्तववादी साहित्य सोडवू शकते. शेतकरी मोठ्या संख्येने आत्महत्या करत आहे. महाराष्ट्रासह आपला देश आत्महत्यांचा केंद्र झाला आहे. सरकार कोणतेही येऊ द्या, शेतकऱ्यांचे प्रश्न मात्र सुटत नाही. हे प्रश्न सोडवायचे असतील तर जागतिक कृषीतले तंत्रज्ञान आपल्या देशात आले पाहिजे व त्याचा योग्य वापर करता आला पाहिजे. तसेच साहित्यिकांनी वास्तववादी भूमिका घेऊन लिहिले पाहिजे, तरच शेतीतले प्रश्न मार्गी लागू शकतात, असे प्रतिपादन कवी प्रकाश होळकर यांनी केले. ते लोककवी विठ्ठल वाघ साहित्य पुरस्कार व मॅग्नस कृषीरत्न पुरस्कार शिरसगाव, तालुका निफाड येथील मॅग्नस फार्मवर संपन्न झालेल्या बक्षीस वितरण समारंभात प्रमुख अतिथी म्हणून बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मॅग्नस फार्माचे संस्थापक लक्ष्मण सावळकर, प्रमुख अतिथी म्हणून प्रसिद्ध कवी लक्ष्मण महाडिक, विजयकुमार मिठे, संदीप जगताप, जावेद शेख, निवृत्ती गारे पाटील विचारपीठावर उपस्थित होते. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेश अध्यक्ष संदीप जगताप व प्रसिद्ध व्याख्याते जावेद शेख यांच्या वतीने दरवर्षी लोककवी विठ्ठल वाघ काव्य पुरस्कार दिला जातो. यावर्षी या पुरस्काराचे प्रायोजकत्व मॅग्नस फार्मने स्वीकारले. त्यांच्या प्रांगणात संपन्न झालेल्या या कार्यक्रमात लोककवी विठ्ठल वाघ पुरस्काराने छत्रपती संभाजीनगर येथील प्रसिद्ध कवी ललित अधाने यांना तर मॅग्नस कृषीरत्न पुरस्काराने द्राक्षतज्ज्ञ अनुदादा मोरे यांना गौरवण्यात आले. या कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून बोलताना कवी लक्ष्मण महाडिक यांनी आजच्या साहित्यिकांनी समकालीन प्रश्न घेऊन लिहिले पाहिजे, तसेच त्यावरती उपाय काय यावरती मार्गदर्शकाची भूमिका देखील घेतली पाहिजे, असे प्रतिपादन केले. विजयकुमार मिठे यांनी शेतकऱ्यांचा दबाव गट हा सतत जिवंत राहिला पाहिजे, त्यासाठी दलित साहित्यिकांप्रमाणे ग्रामीण साहित्यिकांनी रस्त्यावरती येऊन संघर्ष करण्याची तयारी ठेवली पाहिजे. नवं तंत्रज्ञान शेतकऱ्यांनी आत्मसात करावं, यासाठी जनजागर देखील केला पाहिजे, असे प्रतिपादन यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक जावेद शेख यांनी केले. संदीप जगताप यांनी दोघेही पुरस्कार्थ्यांचा परिचय करून दिला व या दोघांना का सन्मानित केलं जात आहे त्या पाठीमागची भूमिका विशद केली. शेतकरी आणि व्यापारी ही एकाच रथाची दोन चाके आहे. त्यांना हातात हात घालून काम केले तर निश्चितपणे शेतकऱ्यांच्या विकासाला हातभार लागतो. मॅग्नस फार्म सतत शेतकऱ्यांसोबत प्रामाणिकपणे काम करत राहील, असा विश्वास कार्यक्रमाचे अध्यक्ष लक्ष्मण सावळकर यांनी अध्यक्ष मनोगतातून शेतकऱ्यांना दिला. पुरस्कार्थ्यांचे मनोगत व्यक्त करताना अनुदादा मोरे यांनी शेतकऱ्यांना शेतकऱ्यांसमोर असणाऱ्या नव्या जागतिक संधीची ओळख करून दिली. द्राक्ष शेतीमध्ये सकारात्मक गोष्टी त्यांनी शेतकऱ्यांना सांगितल्या. तर कवी ललित अधाने यांनी आपल्या क्रांतिकारक कविता शेतकऱ्यांसमोर सादर करून उपस्थित रसिकांचे मने जिंकली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कवी मुकुंद ताकाटे व किरण पाटील यांनी केले. या कार्यक्रमाचे आभार श्रद्धा पारख यांनी मानले.
सागर जाधव, ज्ञानेश उगले, संदीप देशपांडे, गजानन घोटेकर, रवींद्र मोरे, सतीश मोरे, विठ्ठलराव संधान, वाळू मातेरे, राजेंद्र सोमवंशी, प्रशांत केंदळे, संतोष झोमन या असंख्य मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मॅग्नस फार्मच्या सर्व कर्मचाऱ्यांनी कष्ट घेतले. Maharashtra Satbara News प्रतिनिधी, शिरसगाव.
हा मॅक्सेसपेक्षा मोठा असतो, कारण घरात लोक कधीच सन्मान करत नाही. हा आपल्या सगळ्यांचा घरातला सन्मान अनुदादा स्वीकारताय. म्हणजे खूप मनापासून दादाचे धन्यवाद. कोरडं जे शेत आहे ते ओलीत झालं पाहिजे, दुःख या जीवाचं बोलीत आलं पाहिजे, किंवा आम्ही मेंढर मेंढर पाच.
जर निर्णय घेऊन आपण वाटचाल करायचं म्हटलं तर मला वाटतं फार अवघड नाही, आपण ते निश्चित करू शकतो आणि खूप चांगलं काम त्या निमित्ताने करू शकतो आपण. या ठिकाणी जसं मॅग्नस या आवारात आपण इथे उभं आहोत, अशा खूप साऱ्या कंपन्या जर या ठिकाणी आल्या, सावळकर सरांसारखे लोक इथं तयार झाले, तर निश्चितपणे हँड टू हँड घेऊन व्यापारी आणि शेतकरी जर एकत्रित चालले तर मला वाटतं कुठंतरी निश्चित फार चांगलं चित्र या ठिकाणी उभं राहू शकतो. जेव्हा हा पुरस्काराच्या संबंधी मला विचारणा झाली तर मी संदीपजींना म्हटलं ठीक आहे, पण मी तुम्हाला सांगतो बुवा असं. ते म्हणे नाही नाही सांगायचं नाही, तुम्ही घ्यायचं. सावळकरजी, मी दुसऱ्या दिवशी काही फोन फिरवले, खरं सांगतो तुम्हाला. मी म्हटलं त्या कंपनीनं सगळ्याचे पैसे दिले का? सगळ्यात पहिलं हा, तुम्ही सगळ्यांचे पैसे दिले असतील तरच मी हा पुरस्कार तिथं घेईल, अदरवाईज तो पुरस्कार मी काही घेणार नाही. आणि माहिती मिळाली अशी की नक्कीच कंपनीनं सर्व पैसे अदा केले, त्याबद्दल तुम्ही खूप छान काम करतात आणि माझा यथोचित मान सन्मान अशा पद्धतीनं मला तुम्ही या ठिकाणी पुरस्कार दिला, त्याचा मी नम्रपणे स्वीकार करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मध्ये द्राक्षाच्या रोपाला पाणी घालून कार्यक्रमाची सुरुवात केली. तर मी त्यांच्याकडे बघितलं आणि विचारलं की किती पाणी घालायचं. तर अनुदादाचं हेच चाललेलं आहे महाराष्ट्रभर की झाडाला पाणी किती लागतं आणि त्याला पाणी किती द्यायचं, झाडाला खत किती लागतात आणि त्याला खत किती द्यायचंय. वाढवा देऊन उपयोग नाही ना.
एखाद्या तान्ह्या मुलाला, जन्मलेल्या मुलाला बळजबरी जर वाटीभर दूध पाजलं तर त्याची अवस्था काय होईल, तर झाडाची अवस्था काय होईल, त्या फळाची अवस्था काय होईल, त्याच्या वाढीची अवस्था काय होईल आणि येणारं सशक्त असं पीक आणि येणारं उत्पादन हे कसं येईल, याच्यावरती प्रयोग करून तमाम शेतकऱ्यांना आणि शेतकरी बांधवांना आपलं ज्ञान देऊन एक साक्षरता, कृषी साक्षरता ते आपल्या भागामध्ये उभी करताय आणि त्यांचा सन्मान होतोय, हा माझ्या हस्ते होतोय असं मी समजत नाही, तर इथे जमलेल्या तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांचा सन्मान झाला असं मी मानतो. दुसरे म्हणजे माझे मित्र ललित आधाने. खरं तर ललित आधाने हे फार माझे जुने मित्र आहे आणि बापूंच्या नावाचा पुरस्कार मिळतो की विठ्ठल बाधांच्या नावाचा पुरस्कार मिळतो की ज्यावेळेस आम्ही वाचत होतो, आम्ही ऐकायला लागलो, त्यावेळेला काळ्या मातीत मातीत तिफन चालते, इज नाचते थैथय ढग ढोल वाजवते. म्हणजे महानोरनी जसं आपल्याला शिकवलं तसं विठ्ठल.